नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य पाहून घेऊयात.
वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आपण इथे पाव किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी आपण ही भरिताची जी वांगी असतात लहान लहान ती वांगी घेतलेली आहेत. पाव किलो वांग्यांसाठी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत. एक वाटी खोबरा घेतलेला आहे, ओला खोबरा घेतलेला आहे आपण, तो सुद्धा आपण भाजून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिंग घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आपण मसाल्यांमध्ये एक चमचा आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, धणेपूड घेतलेली आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य आपलं वांग्याचं भरीत बनवण्याचं आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपली आता सर्व वांगी सुद्धा कट करून झालेली आहेत. आता आपण ही सर्व वांगी काढून मसाले तयार करायला घेऊयात. मसाला बनवण्यासाठी आपण इथे आता मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे जे शेंगदाणे भाजून घेतलेले ते घेणार आहोत. इथे आपण एक वाटी खोब ओलं खोबरं भाजून घेतलेलं ते सुद्धा घेणार आहोत. इथे आपण ह्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या सुद्धा घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण ही थोडीशी कोथिंबीर सुद्धा घेणार. आता आपण झाकण लावून जाडसर वाटण करून घेऊयात. इथे आपलं आता वाटण सुद्धा मस्तपैकी करून झालेलं आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट सुद्धा नाही आणि एकदम जाडसर सुद्धा नाही, आपण मध्यम असं वाटण करून घेतलेलं आहे. आपण आता हे जे वाटण घेतलेलं आहे हे वाटण काढून घेऊयात सर्व. आता आपल्या इथे वाटण सुद्धा सर्व काढून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करून घेऊयात. आपण आता इथे हा बारीक चिरलेला कांदा सुद्धा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. ते आपण हे सर्व मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये आहे धणेपूड, गरम मसाला, किचन किंग मसाला, आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला, चवीपुरते मीठ आणि हळद. हे मसाले सुद्धा आपण आता ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत सर्व. हे पहा, आपण आता इथे सर्व मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे सारण आपण हाताने पूर्णपणे एकजीव करून घेऊया. इथे जर तुम्हाला सारण एकदम कोरडे वाटले तर तुम्ही त्यामध्ये पाणी मिक्स करू शकता, थोडंसं किंचित असं, नाहीतर मग पाण्याची अजिबात आपल्याला गरज नाही. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे सर्व सारण मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपले सर्व मसाले सुद्धा मिक्स करून झालेले आहेत वाटणामध्ये आणि एकदम पद्धतशीरपणे आपला इथे वांग्याचं भरीत बनवण्याचं सारण तयार आहे.
आपण आता ही सर्व वांगी पाण्यामधून काढून घेतलेली आहेत. आता आपण ह्या वांग्यांमध्ये सारण भरून घेऊयात. पहिले पाहून घ्यायचे आपण वांगे आतून खराब आहेत की नाही ते. हे पहा, आता आपण ह्यामध्ये एकदम घट्ट असं सारण भरून घेणार आहोत. सारण जर तुमचं कोरडं असेल तर त्यामध्ये नॉर्मल किंचित असं पाणी शिंपडून घ्या, म्हणजे ते थोडंफार ओलसर होतं. हे पहा, आता इथे सारण भरून घेतलेलं आहे. आता वांगा आपण वरून असं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जे एक्स्ट्राचं सारण आहे ते आपलं वर येतं. आता बाकीचं सुद्धा आपण वांग्यांमध्ये असं सारण भरून घेऊयात. आपण हे असं वरून प्रेस केलं की एक्स्ट्राचं जे काय सारण असतं ते सर्व बाहेर येतं आणि असं घट्टसुद्धा होतं आपलं वांगा, म्हणजे ते पडतसुद्धा नाही सारण. आता आपण असेच सर्व वांगे सारणमध्ये भरून घेऊयात. इथे आपलं आता सर्व वांग्यांमध्ये सारणसुद्धा भरून झालेलं आहे पूर्णपणे. आणि जे आता शिल्लक राहिलेलं सारण आहे ते आपण फोडणीला देणार आहोत, म्हणजे त्याचीसुद्धा टेस्ट खूप छान लागतं. वांग्याचं भरीत करताना सारण थोडं एक्स्ट्राचंच करावं, म्हणजे मस्तपैकी असं सारण फोडणीला दिलं की खूप छान लागतं. आपण इथे आता कढई गरम करण्यासाठी ठेवली होती आणि कढईसुद्धा आपली चांगली गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण आता तेल घेणार आहोत. इथे आपण दोन चमचे होईल इतकं तेल घेऊयात. हे बघा, हे इतके लहान दोन चमचे आपण तेल घेतलेलं आहे. आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण इथे एक चमचा होईल इतकं जिरा घेतलेला आहे. जिरा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घ्या, नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये आपण हिंग घेतलेलं. आता हिंग आणि जिरासुद्धा आपला चांगला तडतडलेला आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही टोमॅटोची पेस्ट करून सुद्धा घेऊ शकता, पण आपण इथे पेस्ट न करता एकदम बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे. पहा, टोमॅटो आपल्याला पूर्णपणे नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपण टोमॅटो चांगला शिजवून घेऊयात. टोमॅटो सुद्धा आपला इथे मस्तपैकी असं नरम झालेला आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे टोमॅटो नरम आणि शिजवून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं चिमूटभर होईल इतकं मसाला ॲड करून घेणार आहोत. आता आपण जे आपलं सारण शिल्लक राहिलेलं होतं भरितासाठीचं वाटण, ते आता आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
हे वाटण आपलं शिल्लक राहिलं होतं, हे वाटणसुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. वाटण ह्यामध्ये आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेणार आहोत. हे पहा, आपण जास्तीचं सुद्धा पाणी घेतलेलं नाही, नॉर्मली थोडंसंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता हे सर्व वाटण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साईडून तेल सुटेपर्यंत छानपैकी असं आपलं आता साईडून तेलसुद्धा सुटेल. हे पहा, आता आपण मंद गॅसवरच ठेवून देऊयात. हे पहा, मस्तपैकी असं आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता परत एकदा आपण हे वाटण मिक्स करून घेऊयात आणि ह्यामध्ये आपली भरलेली वांगी सोडून घेऊयात. आता आपण यामध्ये भरलेली वांगी सोडून घेऊयात. ही आपण वांगी घेतलेली आहेत, एक एक करून आपण ह्यामध्ये वांगी सोडून घेऊया. हे पहा, आपण इथे सर्व वांगी सोडून घेतलेली आहेत. आता आपण गॅस स्लो ठेवूनच ह्यावर झाकण ठेवून घेणार आहोत, कारण आपल्याला ही वांगी पूर्णपणे वाफेवर शिजवून घ्यायची आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताटावर पाणी ठेवून सुद्धा शिजवू शकता, पण आपण इथे हे झाकण ठेवलेलं आहे. आता ह्याला आपण मस्तपैकी पाच ते दहा मिनिटं चांगले नरम होईपर्यंत शिजवून घेऊयात. इथे आपले आता दहा मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेऊयात. पहा, आपण यावरचं झाकणसुद्धा काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी अशी आपली ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे आणि वांगीसुद्धा छानपैकी अशी आपली शिजलेली आहेत. हे पहा, हे बघा, वांगीसुद्धा एकदम नरम झालेली आहेत. आता आपण ह्यावर कोथिंबीर टाकून घेऊयात. इथे आपण घेऊयात बारीक चिरलेली कोथिंबीर. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. मस्तपैकी असं आपलं झणझणीत वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.